अक्षय तृतीया एक अत्यंत पवित्र असा सण आहे. मुहूर्ताचा जे मुहूर्त आपण मानतो त्यामध्ये अक्षय तृतीया हा मानला जातो. बहिणाबाई चौधरी म्हणायच्या अखजीचा अखजीचा, म्हणजे आता आपण अक्षय तृतीया म्हणायला लागलो, आपण अखाजी म्हणायचो ना पूर्वी. अखजीचा सण मोठा भाग्याचा, तेव्हा असा हा भाग्याचा दिवस आहे. आणि अक्षय तृतीया म्हणजे कधी, अक्षय म्हणजे कधी न संपणारा. तेव्हा आता जनार्दनचा हा व्यवसाय कधी पुढे जाणार आहे, म्हणजे नेहमी पुढे जाणार आहे, अशा पद्धतीचा हा दिवस आहे. त्यानिमित्ताने इथे उपस्थित असलेल्या आदरणीय सुनीताताई भांगरे, आदरणीय पद्मश्री आपल्या सर्वांच्या मातोश्री राहीबाई पोपेरे, यशवंतरावजी आभाळे, मारुतीराव मेंगाळ, आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटक सौ अलकाताई गोरक्ष आभाळे आणि श्रीयुत गोरक्ष मुरलीधर आभाळे, तसेच विनोद हांडे माझे मित्र, तसेच बाळासाहेब नाईकवाडी, मारुतीराव काळे, तसेच बाळासाहेब वडजे, भाग्यश्रीताई आवारे, शरदराव वाकचौरे, सर्वच उपस्थित मित्रांनो. खरं तर उशीर झाल्यानंतर अनेक जणांना बोलायला पाहिजे होतं. मारुती शेठ मेंगाळ त्यांच्याही शुभेच्छा पाहिजे होत्या. सर्वांच्या शुभेच्छा सर्वांच्याच वतीने आम्ही बोलत आहोत, कारण आज खूप लग्नही आहेत आणि उद्घाटनही आहेत. मी अधिक काय फार मोठं बोलणार नाही, परंतु आत्ताच सांगण्यात आलं की जनार्दननी MPSC आणि UPSC, MPSC त्यांनी पास झाला होता. अवघड परीक्षा असते, लाखो लोक त्या ठिकाणी बसतात, त्यातून त्याची विद्वत्ता सिद्ध होत असते. आणि मग मला सहज आठवलं, एक MBA चायवाला फार प्रसिद्ध आहे, आपल्याला माहिती आहे का MBA चायवाला? MBA चायवाला जो एक मुलगा आहे, त्यांनी तो IIM अहमदाबादला होता. मग ती IIMची संस्था जी आहे ती भारतातली, आणि त्यातल्यात अहमदाबाद ही नंबर 1ची IIMची संस्था आहे, मॅनेजमेंटची संस्था आहे, व्यवस्थापन शास्त्रातली संस्था आहे. तिथं त्याला प्रवेश मिळाला होता, ती त्याने मध्येच सोडून दिलं आणि साध्या हातगाडीवर, मला असं वाटतं की 8,000 रुपयाचंच बरं का जनार्दन, 8,000 रुपयाच्या भांडवलावर त्यांनी व्यवसाय सुरू केला होता. आज त्याचे अनेक चहाचं दुकान, म्हणजे तिथून मग पुढे बरेच चहा आले आणि त्यांनी फक्त एक चहाचा कन्सेप्ट घेतला आणि त्याच्यावर त्याचे आज जवळजवळ बरेच 10 एक कोटीपर्यंत त्याचा वार्षिक टर्नओव्हर आहे. तेव्हा व्यवसाय हा तर शेवटी त्याला अंत नसतो, तर खूप मोठा व्यावसायिक त्या ठिकाणी तुला होण्याची संधी आहे. निश्चितच तू अत्यंत बुद्धिमान आहेस आणि ताईंनी सांगितलं ते खरं आहे की आता शेती आणि नोकरी हे दोन्ही गोष्टी, शेती तर खूपच वाईट अवस्था आहे आणि त्यामुळे शेतीमध्ये नोकरी आणि नोकरीची अवस्था सध्या इतकी वाईट झाली की शासन त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरायला लागलं, त्या नोकरीमध्ये सुद्धा शाश्वतता राहिली नाही. त्या जळगाव जिल्ह्यात एक तहसीलदारचीच भरती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर केली होती, तर काय सांगता येत नाही उद्या काय होईल. आणि म्हणून आपण व्यवसाय हा शेवटी आपलं कर्तृत्व दाखवण्याची एक अत्यंत चांगलं फील्ड असतं. तेव्हा मला खात्री आहे की जनार्दन हे खूप हुशार आहेत, बुद्धिमान आहेत, कष्टाळू आहेत, त्यांना या व्यवसायामध्ये उदंड यश मिळो अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने जनार्दन यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन संपवतो. धन्यवाद.